पांढरे पदार्थ खाऊ नये असे म्हणतात, जसे की मीठ, मैदा, साखर, त्याबद्दल काय सांगाल?
आता पांढरे पदार्थ म्हणलं तर आपण कॅल्क्युलेट केलं तर गव्हाचे पीठ, मैदा, पोहे, रवा हे सगळे कार्बोहायड्रेट आले.
हां. हं. हं. हो. हं.
सगळे सगळे का सॉल्टमध्ये म्हणलं तर सोडियम क्लोराईड परत आलं. आता आपण रेग्युलर सॉल्ट किंवा पिंक हिमालयन सॉल्ट ह्याच्याबद्दल पण जरी बोललं ना तर त्याच्यामध्ये सोडियम कंटेंट किती आहे तो विषय धरून आपल्याला जायला पाहिजे.
हं, हं. हं.
आणि पांढऱ्या पदार्थांचं जर आपण कन्सिडर केलं तर आपल्या प्लेटमध्ये फिफ्टी पर्सेंट हे प्रोटीन पाहिजे आणि ट्वेंटी पर्सेंट कार्बोहायड्रेट पाहिजे.
हं, हं.
पण बऱ्याच वेळेला आपल्या थालीमध्ये वन वाटी जरी व्हेजिटेबल असेल, पालेभाजी म्हणा किंवा फळभाजी म्हणा, एक वाटी असेल तर त्यासोबत आपण एक चपाती संपवायला पाहिजे.
बरोबर.
आपण चपाती कंटेंट वाढवतो, भाजी ही कमी जाते.
हं.
तर तो रिव्हर्स प्रपोर्शननी खाणं जास्त गरजेचं आहे. आणि पांढरे पदार्थ कमी करण्यापेक्षा ते कुठल्या फॉर्मनी घेतो आपण, म्हणजे किती घेतो.
हं.
फिफ्टी पर्सेंट प्रोटीन असेल आणि ट्वेंटी पर्सेंटचा तुमचा पांढरा आयटम असेल तर स्टील it's okay.